एकनाथ शिंदे यांच्या लोकाभिमुख निर्णयामुळेच राज्यात पुन्हा महायुती सरकार - शिवाजीराव माने. मसलगा येथे शिवसेनेच्या शाखेची स्थापना. एकनाथ शिंदे यांच्या लोकाभिमुख निर्णयामुळेच राज्यात पुन्हा महायुती सरकार - शिवाजीराव माने. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांच्या लोकाभिमुख निर्णयामुळेच राज्यात प्रचंड बहुमताचे महायुती सरकार राज्यात आले आहे, असे मसलगा येथील शिवसेना शाखेच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना शिवसेनेचे लातूर जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी सांगितले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदे यांनी महिलांसाठी लाडकी बहीण, महिलांना बस अर्धे तिकीट, एक रुपयात पीक विमा योजना, नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना हेक्टरी मदत दुप्पट, शेतकऱ्यांना पीएम किसानच्या धर्ती नमो शेतकरी योजना, हजारो रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत, लाडका भाऊ योजना अशा अनेक लोकाभिमुख योजना प्रभावीपणे राबवल्यामुळेच राज्यात प्रचंड बहुमताचे महायुती सरकार राज्यात आले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवर एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या सेवेसाठी शिवसैनिक सदैव तत्पर राहील, अशी ग्वाही शिवसेना लातूर जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी दिली. मसलगा येथील शिवसैनिक माधव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शाखेची स्थापना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या शुभहस्ते फीत कापून फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या लातूर संपर्क प्रमुख रंजनाताई कुलकर्णी, उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, महिला आघाडीच्या लातूर जिल्हा प्रमुख सौ अर्चनाताई बिरादार, युवा सेनेचे लातूर जिल्हा प्रमुख युवराज वंजारी, औसा तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, निलंगा तालुका प्रमुख भगवान जाधव, विष्णू साबदे, बाबुराव शेळके, किरण सोमवंशी, बाबू दंडिमे, सोमेश्वर लक्षेटे, निलंगा उपतालुका प्रमुख नागमणी म्हेत्रे, निलंगा शहर प्रमुख बबिता कोरके आदी शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मसलगा गावातील ज्येष्ठ नागरिक भालचंद्र पाटील हे होते. यावेळी श्रीमंत जाधव, चंदर पवार, धोंडीराम पिंड, राजेंद्र राजेश पिंड, विशाल पाटील, ओंकार बिरादार, हाजू सय्यद, किशोर तोरखे तोरखडे, संजय तेलंगे, हरिपिंड, महेश मोहिते, भास्कर शिंदे, नवनाथ नरहारे, संजय घोडके, गफूर सय्यद, वैभव पाटील, शांतेश्वर तेलंगे, सावित्रीबाई मोहिते, शोभा तेलंगे, सोजरबाई रणदिवे आदीसह शिवसैनिक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.